नमस्कार मित्रांनो, आज आपण गणपतीपुळे येथील भक्तनिवासबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गणेश मंदिर ते भक्तनिवास हे अंतर जवळपास 1.5 किलोमीटरचं आहे. तुम्ही जर का थेट STने रत्नागिरी स्टेशन वा डेपोवरून भक्तनिवास यायचं असेल तर तुम्ही कंडक्टरची विचारणा केल्यास तुम्हाला थेट काही बसेस भक्तनिवास येथे देखील जातात. अन्यथा तुम्हाला गणेश मंदिराजवळ उतरून तेथून तुम्हाला 1 किलोमीटरपर्यंत पायी चालत यावं लागते. भक्तनिवास परिसर हा शांत व निसर्गरम्य असून येथे जवळपास AC, non AC अशा मिळून 73 रूम आहेत व येथे एका नॉर्मल फॅमिलीकरता नॉन ACचे 350 रुपये व ACचे 600 रुपये दर आहे. येथे मित्रांनो, चेक इन तुम्हाला 10 वाजता करावे लागते व चेकआउट दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता करावे लागते. येथे तुम्हाला डॉर्मेटरी देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉमन हॉलमध्ये सतरंजी अथवा गादी दिली जाते. सतरंजी दिल्यास 50 रुपये व गादी असल्यास 100 रुपये असे दर आकारले जातात व त्यामध्ये तुम्हाला सेपरेट लॉकर देखील दिला जातो. मी तुम्हाला येथील दरपत्रक व नियमावली दाखवण्याचा प्रयत्न करतो, ते तुम्ही झूम करून पाहू शकता. तसेच येथील नंबरवर फोन करून तुम्ही अधिकची माहिती देखील मिळवू शकता. भक्तनिवास येथील व्यवस्था अतिशय नीट अँड क्लीन आहे. तसेच येथे लहानसे उपहारगृह देखील आहे. तेथे तुम्हाला वाजवी दरात नाश्ता व जेवणाची सोय देखील उपलब्ध आहे. मी त्याच्या वेळा व दर देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, येथे सणवाराला व सुट्टीच्या दिवसांमध्ये येथे भरपूर गर्दी असते. त्यामुळे भक्तनिवासमध्ये लिमिटेड रूम असल्याकारणाने येथे बुकिंग मिळणं मुश्किल होऊन जातं. तेव्हा तुम्हाला इथे गणपतीपुळेमध्ये असंख्य हॉटेल्स व लॉज उपलब्ध आहे. तेथे तुम्हाला 500पासून 1,500पर्यंत रूम्स उपलब्ध आहेत. मी त्यातील काही निवडक भक्तनिवासच्या जवळपासचे 4-5 हॉटेलची नावं व नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्यावर तुम्ही व्यवस्थित चौकशी करून पुढची माहिती मिळवू शकता. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.